भाऊ, मेधाताई कुलकर्णींनी जो प्रश्न शनिवार वाड्याच्या मुस्लिम महिलांनी नमाज पठण केलाय, तो जो प्रश्न ऐन दिवाळीच्या सणासुदीच्या वेळेस उपस्थित केलाय, त्याच्यावर आपली काय प्रतिक्रिया आहे?
आता याच्यामध्ये बघा, जी महिला नमाज पडती ती एकटी होती का 10 होती का 20 होती का 100 होते, हा पहिला प्रश्न आहे. जर ती महिला नमाजला पडली का हे मी पाहिलं नाही, कोणीतरी फोटो काढला असेल, पाठवला असेल, पण त्याचा अर्थ असा होत नाही की तिकडं नमाजाला सगळे जातात आणि नमाज पडतात. तो एक वेळ झाली असेल, त्यावेळेत तिने नमाज पडला असेल, ज्याच्या ज्याच्या धर्माचा ज्याने त्याने सेवा परमेश्वराची केली पाहिजे, या मताचा मी आहे. आणि जर ती त्यावेळेस जर देवाला नमस्कार केला तर त्यात माझ्या दृष्टीने गैर वाटत नाही मला. पण ह्याच्यामध्ये राजकारण न आणता जेणेकरून हा प्रश्न राहिला नाही. आता कोण कुठं नमाज पडलं, कोण कुठं गेलं, हा प्रश्न राहिला नाही. प्रश्न देशापुढे एवढं मोठं आज भविष्य, आज आर्थिक व्यवस्था आहे, बेरोजगारी आहे, शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत, युवकांचे प्रश्न, ह्याच्यावर बोलणं पाहिजे. आणि आज गुन्हेगारी चाललेली, ह्याच्यावर सगळे आपल्या आपल्या डोक्यावर हे सगळे प्रश्न आज भेडसावतात. आणि ह्या प्रश्नावरनं खऱ्या अर्थानं खासदारांनी जायला पाहिजे का नाही हे त्यांनी विचारमंथन केलं पाहिजे. पण हे सगळे आपण हिंदू मुस्लिम असेल, हे सगळे भावासारखे या पुण्यनगरीत पूर्वीपासून आलो. छत्रपती छत्रपती शिवाजी महाराज असतील, पेशवे असतील, त्यांच्या काळामध्ये दर्गे बिर्गे आहेत, ते आता त्यात काही लपून राहिलेलं नाही. पण त्यांचे विचार आणि यांच्या विचारात जमीन आसमानचा फरक, त्यांच्या विचाराला हे कशा पद्धतीने विरोध करतात हे मला कळत नाही. पण आज राष्ट्रवादीच्या आमच्या भगिनी रुपालीताई काहीतरी करतात आंदोलन, मला मगाशीच कोणतरी सांगत होतं. पण ह्याच्यामध्ये राजकारण न आणता तुम्ही तिथं जाऊन सांगितलं पाहिजे की इकडं पडू नका, हे करू नका. लगेच आंदोलन, लगेच मोर्चा, लगेच हे, आता वातावरण खराब व्हायला लागलं. आणि
हो, आत्ता आम्ही 2 तासापासून शनिवार वाड्यामध्ये फेरफटका केलेला आहे. त्या ठिकाणी येणाऱ्या पर्यटकांकडनं आम्ही विचारपूस केली, तर आमच्या माहितीनुसार तिथं जी येणारे पर्यटक आहे ती 90% बाहेरची होती. तर तीच पण जी महिला नमाज पडायला आली होती, तर ती महिला पुण्यातली होती का? जर कधी ती महिला पुण्यातली असेल तर तुम्ही त्या महिलेला आमच्या माध्यमातून काय निरोप देईल की बाबा तू त्या ठिकाणी जी नमाज पठण केलेली, तर तू माध्यमांच्या समोर येऊन तुझा हेतू काय होता, त्यासाठी तुम्ही काय बोला?
नाही बघा, परत एकदा सांगतो की ते पर्यटन स्थळ आहे, ते त्या ठिकाणाहून अटकेपार झेंडे लावलेले आहेत, हा इतिहास आहे. तिथं अनेक नागरिक हिंदू मुस्लिम सगळे जातात. असं तिथं थोडीच बोर्ड लावला आहे की इथं मुस्लिम समाजाने आज जायचं नाही. तिथं जर आज गणपतीचं देऊळ आहे तर हिंदू समाजाचा माणूस दर्शन घेतो, त्याच्यामध्ये आजूबाजूला दर्गा असेल तर नमस्कार करतो. जे ज्याच्या ज्या श्रद्धेचा प्रश्न आहे. आता या श्रद्धेच्या प्रश्नात त्यांना लोकांनी हात कुठं जोडायचे, काय जोडायचे ह्याच्यावर बंधन आले नाही पण ह्या मताचा मी आहे. कारण शेवटी जी महिला कुठे आल्या असेल तर तिला ज्ञान नसेल, अज्ञान असेल, ती तिला माहीत नसेल, ती आपलं वेळ आली, आपलं ते टाईम झाला असेल, दर्शन घे, तिने परमेश्वराची प्रार्थना केली असेल तर ते आता तो ते ते आम्ही कशा पद्धतीने घेतलं पाहिजे हा महत्त्वाचा भाग आहे. आणि तिथं मला नाही वाटत नेहमी कोणतरी जाऊन आतमध्ये नमाज पडत असेल.
हो, एक शेवटचा प्रश्न की खासदार मुरली धडांचं जे प्रकरण बाहेर येत आहे ते दाबण्याकरता हा मुद्दा बाहेर काढला का शनिवार वाड्याचा?
नाही ना, हा विषय त्याचा नाही आहे. हा मेधाताईंचा विषय वेगळा आहे, हा विषय वेगळा आहे. आणि ह्याच्यामध्ये रोज काय ना काय हे घडलं ना पाहिजे, भविष्यात हे सगळ्यांना त्रासदायक आहे. कारण माझ्या माहितीप्रमाणे ही जी जागा आहे ही काजी लोकांची जागा होती. काजी लोक ह्याचे त्या आजूबाजूला काजी लोकांची आजही घरं आहेत, आजही त्या ठिकाणी दर्गे आहेत. आणि काजी लोक तसं आता मला इतिहास नाही, त्यांची जुनी लोकं म्हणतात काजी लोक पूर्वीचे ब्राह्मण होते, पूर्वीचे ब्राह्मण होते, ब्राह्मण वंशजाचे होते. पण आता तुम्ही इतिहासाच्या तिकडे जायला पाहिजे आणि माझं चुकत बी असेल, पण सगळे आपण एकत्र आहोत ह्याचं भान सगळ्यांनी ठेवलं पाहिजे. आणि तिने जर जाणून बुजून किंवा जाणून बुजून केलं असेल तर ती चुकीचं आहे, पण ती श्रद्धेने जर तिथं नमाज पडली असेल तर त्याला आपण विरोध केला नाही पाहिजे.